Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कल्याणनगर रोडवरील रेल्वे पुलाशेजारील स्वतःच्या मालकीच्या जागेत गोमातेसाठी व स्वतःचा उदरनिर्वाह चालविण्यासाठी श्री गणेश मूर्तींचा छोटासा व्यवसाय करण्यासाठी मी माझ्या स्वतःच्या जागेत पत्र्याचे शेड उभारले असून शहरातील लँड माफियाने अहमदनगर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून माझे सर्व रीतसर कागदपत्रे दाखल करून व कोर्टामध्ये मॅटर चालू असताना सुद्धा माझ्या स्वतःच्या मालकीच्या जागेतील पत्र्याचे शेड अनधिकृत असल्याचे दाखवत अतिक्रमण विभागामार्फत मला वेळोवेळी मानसिक त्रास देत आहेत. सदर पत्र्यांचे शेड काढण्यासाठी गेल्या कित्येक दिवसांपासून अनधिकृतपणे मला नोटिसांवर नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. अशा भ्रष्ट प्रशासनाच्या जुलूम आणि अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. भ्रष्ट अधिकारी आणि लँड माफियांवर योग्य ती कारवाई व्हावी हीच अपेक्षा. मनसेचे शहराध्यक्ष सुमित वर्मा यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांविरुद्ध प्रशासनाने कारवाई केली नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन केले जाईल असा इशारा दिला आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
मी भरत दत्तात्रय निंबाळकर. माझा प्लॉट प्रताप दत्तात्रय निंबाळकर, भरत दत्तात्रय निंबाळकर हा सर्वे नंबर ब्याऐंशी नगर कल्याण रोडवर ब्याऐंशी एक ह्या नंबरचा आहे. मी चाळीस वर्ष कष्ट करून एक एक पै जमा करून प्लॉट घेतला. स्वतःचा गणपती कारखाना असल्यामुळं प्लॉट काहीतरी स्वतःच्या जागेत करण्यासाठी आणि तिथं एक पत्र्याचं शेड बांधलं. परंतु माझ्या पाठीमागं लँड माफिया निखिल राजेंद्र गांधी यांनी महानगरपालिकेकडं तक्रार करून अनधिकृत बांधकाम म्हणून सांगितलं. राजेंद्र गांधी याचा सर्वे नंबर त्र्याऐंशी मध्ये नगर जुन्नर रोड पाच मीटर गाडीवाट रस्ता असं नोंद आहे. सात बारा फेरफार आठ अ सगळं माझ्याकडं खरेदी खत असताना सुद्धा जाणीवपूर्वक लँड माफियाच्या व राजकीय दबावापोटी भ्रष्ट अधिकाऱ्यांनी वेळोवेळी मला नोटिसा देऊन मनस्ताप दिलेला आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेची आलेली प्रत्येक नोटीस याला मी रीतसर पुराव्यानिशी उत्तर दिलेलं आहे. महानगरपालिकेचं म्हणणं परवानगी घ्या, परवानगी नसल्यामुळं आम्ही पाडत आहोत. नगरपालिकेमध्ये चार वेळा गेला असता तुमचा प्लॉट नाही व परवानगी देता येत नाही असं म्हणून तिथलचे कर्मचारी कागदपत्रच स्वीकारत नाहीत. आपलं कोर्टामध्ये स्टेसाठी मॅटर चालू असताना सुद्धा प्रत्येक चार दिवसाला त्यांचे पथक येऊन आपलं शेड काढण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि आपल्या जागेचं रीतसर पावणे तीन गुंठे जागा असून मी माझ्या जागेतच बांधकाम केलेलं आहे. तरी राजकीय पुढाऱ्यांमुळं व भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळं माझे चाललेले हे हाल आहेत. माझी मागणी, ज्या राजेंद्र गांधी याने लेआउट टाकलेला आहे तो त्र्याऐंशी एक त्याचा सर्वे नंबर व एक्क्याऐंशी, त्यांनी त्याच्या सर्वे नंबरमध्ये ब्याऐंशी सर्वे नंबर हा पूर्ण गायब करून आत्ता जसं महानगरपालिकेला हाताशी धरून माझ्यावर कारवाई करतात त्याच पद्धतीने त्यांचे एजंट हाताशी धरून नकाशा मंजूर केलेला आहे, तरी त्याचा कायदेशीर लेआउट कॅन्सल करण्यात यावा. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या म्हणण्याने परवानगी घेतली नाही. कल्याण रोडला दोन दोन मजली लाखो स्क्वेअर फूटचे घरं, पत्र्याचे शेड आणि शोरूमसुद्धा आहेत, परंतु तिथं कुठेही कारवाई न करता एक सामान्य माणूस कुठेही राजकीय दबावाला बळी पडत नाही म्हणून माझ्यावर कारवाई करण्यात येत आहे. ती कारवाई थांबवण्यात येऊन आयुक्तांनी आहे त्या माझ्या छोट्या पत्र्याच्या शेडला परवानगी द्यावी एवढं माझं म्हणणं आहे.
कल्याण रोड, त्याच लगत असलेला जुना जुन्नर रोड, या रस्त्याच्या लगत असलेले जे काही प्लॉटिंग आहे त्याच्यातील ब्याऐंशी नंबरचा प्लॉट वगळून कागदोपत्री म्हणजे प्रशासनाला हाता हाताशी धरून एखाद्या जाग जागेची कश कशा प्रकारे वगळणी करता येते याचं या आत्ता उदाहरण दिलेलं आहे. या मंजूर झालेल्या लेआउटला शासना शासनाच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून, खरं तर धूळ फेकून पण म्हणता येणार नाही शासनाला, शासन याच्यामध्ये संगनमताने या सर्व लँड माफियांच्या सोबत असून जे खरं मा खरे मालक आहेत त्याच मालकांना त्यांच्या जागेमध्ये कोणता व्यवसाय करायचा कोणता नाही करायचा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण हे लँड माफिया आणि यांच्यासोबत हे शासनातील हे जे आतमधले जे बांडगुळ आहेत यांच्या संगतमताने जो काही या ठिकाणी भ्रष्टाचार चाललेला आहे त्याच्यावर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना लक्ष ठेवून असणार आहे. आज अनधिकृत एवढ्या घटना एवढ्या बांधकाम नगर शहरामध्ये असताना आज या ठिकाणी प वैयक्तिक जागेमध्ये कोणता व्यवसाय चालू आहे त्याच्याकडे पालिकेचं जास्त लक्ष आहे. म्हणजे हा हे हे काम नेमकं पालिका कोणाच्या सांगण्यावरून करते? आज लँड माफ लँड माफियांच्याच संगनमताने पालिका सांगणार, पालिकेला सांगितलं जातं आणि पालिका तशीच कारवाई करणार आहे का? मग आम्हाला आम आमच्याकडे भरपूर काही गोष्टी आहेत पालिकेला सुचवण्यासारख्या. आज पालिकेच्या जागेमध्ये जवळपास आम्ही आम्ही अर्ज दिलेल्या बारा तेरा अर्जांमध्ये पालिकेच्या जागांमध्ये इत इतर लोकांनी वेगवेगळ्या मोठमोठ्या प्र प्रमाणामध्ये एक एक दोन दोन एकरमध्ये त्या ठिकाणी अतिक्रमण केलेले आहे. त्या ठिकाणी पालिकेला जायला वेळ नाही आहे. पण आज एखाद्या गरीब कुटुंबाने काहीतरी उदरनिर्वाहाचा त्या ठिकाणी वापर स्वतःच्या जागेत चालू केला तर तिथं पालिका दहा वेळा जे सी बी घेऊन येते. तो जे सी बी जर त्या ठिकाणी वापरला तर पालिकेचं होणारं नुकसान देखील टाळणार आहे. बरं, आम्ही या ठिकाणी हा व्यवसाय करण्यासाठी पालिकेला परवानगी देखील मागतोय, पण ह्या लँड लँड माफियांच्या पाकिटं यांच्या खिशामध्ये पोचल्या असल्या कारणानं आज या निंबाळकर कुटुंबियांना या ठिकाणी परवानगी पण दिली जात नाही. म्हणजे नेमकं आम्ही करायचं देखील काय? जर तुम्ही परवानगी पण देत नाही आहात, आमच्या वैयक्तिक जागेमध्ये आम्ही काय करतोय तर त्या ठिकाणी देखील खो घालताय. तुम्हाला पाकिटच पाहिजेच असेल तर मग आम्हाला ओपनली सांगा, आम्ही तुम्हाला पाकिटं देऊ, कोण किती पाकिटं पाहिजे असतील तर. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या कोणत्या गोष्टी खपवून घेणार नाही. आता या पुढच्या येत्या दिवसात या सर्व अधिकाऱ्यांची चौकशी माननीय आयुक्त साहेबांनी नक्की केली पाहिजे. या प्रकारचं निवेदन देखील आम्ही आयुक्त साहेबांना देतोय.
ॲडव्होकेट शिवाजी डमाळे, प्रदेशाध्यक्ष, सैनिक समाज पार्टी. या प्लॉटवर ज्या ठिकाणी मी आता आपल्याला बाईट देत आहे त्याचा विषय असा आहे की हे आमचे मित्र आणि एक हिंदू राष्ट्र व्हावं अशा विचारधारणीचं कुटुंब आहे, निंबाळकर कुटुंब आहे. त्यांनी त्यांच्या गणपती कारखान्याच्या गोडाऊनसाठी एक ही येणे न झालेली जागा विकत घेतलेली आहे आणि तिचा नंबर आहे ब्याऐंशी आणि त्याच्यावर पाठीमागं जे त्र्याऐंशीवाले त्यांनी नगरपालिकेच्या भ्रष्ट आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना हाताशी धरून हे शेड पाडण्यासाठी प्रयत्न चालवले आहेत. कोर्टात दावा दाखल झाला, कोर्टाने त्यांना शोकॉज नोटीस काढली, त्याला ते मनाई हुकमावर अर्ज प्रलंबित आहे. त्याची कल्पना असूनही यांना कायद्याची भीती नाही. हे एक्झाम्पल आहे. मी शिवाजी भोसले पिक्चरमध्ये तुम्ही सर्व जनतेने पाहिलेलं असेल, त्या ठिकाणचा जो भूमाफिया आहे त्यांनी त्या शिवाजी भोसलेंचं जुनं घर पाडण्यासाठी कशी सुपारी दिली, नगरपालिकेच्या लोकांना पैसे दिले, हे ज्वलंत उदाहरण आहे. आणि असं ज्वलंत उदाहरण आज जर निंबाळकरने पाठीमागं पाठवलं असतं तर नगरमधल्या भूमाफियाच्या तोंडामध्ये जोरातली चपराक आहे. त्यामुळं मी या निंबाळकर कुटुंबियालाच धन्यवाद देतो. आणि माझं कोर्टातलं प्रकरण तुम्हाला नंबर नंबर काय म्हणला, पाचशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीसचा दावा प्रलंबित आहे आणि त्या दाव्याची दखल प्रत्येक नागरिकाने घ्यायला पाहिजे.
पाचशे तीन तेवीस.
नगरपालिका त्याच्यामध्ये पार्टी आहे आणि ते गांधी कुटुंब पण पार्टी आहे आणि त्याची नेमलेली तारीख आत्ता तीन चार नेमलेली आहे आणि कोर्टाने सुद्धा त्यांना ताकीद देऊन सांगितलेलं आहे आणि आम्ही तीन तारखेला फायनल स्टेचा ऑर्डर होणार आहे, फायनल स्टेची ऑर्डर होणार आहे. त्यामुळे यामध्ये जो पाडायला येणारे कर्मचारी होते त्यांनी आपला कायदा हातात घेतला. कायद्याचं त्यांना ज्ञान नसल्यामुळं म्हणा किंवा आपल्या अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन जे भूमाफियाला सपोर्ट करण्यासाठी आले होते त्यांचा निषेध करण्यात येत आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.